नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच, पोहे आणि बेसन पीठचा वापर करून ना अगदी महिना काय दोन महिने टिकणारा पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ कुणाला आवडणार नाही असं होणारच नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आणि घरातली मंडळी पहिले म्हणतील संपायच्या अगोदर करून ठेव, इतका छान होतो. कुणाला आवडत नाही असं तर होणारच नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. अगदी संध्याकाळी चटरपटर भुकेसाठी बेस्ट असा ऑप्शन आहे बरं का. पण हा काय बनवला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. एक इथं भांडं घेतलं आहे आणि चाळण घेतले. घेतलेलं बेसनचं पीठ ना आपण चाळून घेणार आहोत.
म्हणजे ना
बेसन पिठाच्या अशा गाठी गाठी असतात ना, म्हणून आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. तर बेसन पीठ वजनी प्रमाण सांगायला गेलं तर तीनशे ग्रॅम इतकं घेतलं आहे आणि कपाने सांगायला गेलं तर दोन कप भरून इतकं बेसनचं पीठ घेतलं आहे. तुम्ही दोन वाटी भरून असं घेतलात ना तरी चालेल, म्हणजे वाटीच्या प्रमाणासह. आता घेतलेलं बेसन पीठ छान प्रकारे असं चाळून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर साधारण पोहे खायचा जो चमचा असतोय ना तो अर्धा चमचला कमी इतकं मीठ घातलेलं आहे. थोडंसं हिंग घालून घेऊयात, एक दोन चुटकीवर इतकं, अर्धा चमच इतकं लाल तिखट, थोडीशी एक पाव चमच इतकी हळद घालणार आहोत. आपण बेसन पीठ वापरलं ना त्याच्यासाठी आपल्याला इथं वापरायचं आहे ओवा, म्हणजेच की पोटाला त्रास व्हायला नको म्हणून. तर साधारण पाव चमच इतका ओवा ना हातावरती चोळून घातला. आता हे सगळे सुके जिन्नस आपण पहिल्यांदा ह्या पिठामध्ये मिसळून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं तेल. तर तेल काय आपल्याला गरम करून वगैरे घेण्याची गरज नाही. तर बघा पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने तीन चमचे इतकं हे तेल घेतलेलं आहे. आता हे आपण तेल ह्याच्यामध्ये घातलं का नाही ते बेसन पिठाला सगळीकडे लागायला हवं ना म्हणून हाताने असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तेल जास्तसुद्धा घालायचं नाही, कारण इथं आपण करत आहोत ही शेव. तेल जर जास्त झालं तर आपली शेव ही तेलकट होते म्हणून. आता पिठाला तेल सगळीकडे चोळून झालं की आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. बेसनचं पीठ असल्यामुळे पाणी कमी लागतं, शिवाय बेसनचं पीठ हे फार चिकट असतं, त्याच्यामुळे आपल्या हाताला बरंच चिटकलं जातं. वरून थोडंसं तेल ह्याला लावायचं आणि छान असं आपण हे मळून घेणार आहोत. म्हणजे बेसन पीठ आपले जेवढं हाताला लागले ना ते सहजपणे निघलं जातं. हे पीठ आपल्याला जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही बरं का. बेसनचं पीठ पातळ ठेवलं ना तर शेव ना जरा जास्त तेलकट होते, जरा असं घट्ट ठेवायचं बरं का. आता छान असा इथं आपला हा बेसन पिठाचा गोळा करून तयार झाला. आता याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात, म्हणजे तोपर्यंत पीठ भिजेल आणि पुढची आपण तयारी करणार आहोत. तर इथं बघा मोजूनच मी दोन कप भरून इतकं हे पोहे आपण जे रोज पोहे खाण्यासाठी करतो ना तितके पोहे घेतलेले आहेत. आता हे घेतलेले पोहे आपल्याला चाळून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळा बघा पोह्यामध्ये असा कचरा असतो ना, त्यामुळे छान प्रकारे असं चाळून घ्यायचं चाळणीने, म्हणजे त्याचा चुरा आहे तो सगळा निघून जातो. आणि हे पोहे असे नीट करून घ्यायचे, म्हणजे कधी कधी त्याच्यामध्ये कचरा असेल ना तर तो निघून जातो. पोहे ना असे चाळणीमध्ये घेऊन ना थोडे थोडे चाळायचे, म्हणजे छान असे चाळायला येतात आणि त्याच्यातला कचरा जो आहे ना तो निघला जातो म्हणून.
किंवा तुम्ही असं पाकडून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता इथं आपले बोलत बोलत पोहेसुद्धा साफ करून झाले. ती तुमच्याकडे जे जाडे पोहे असतात बघा, आपण पातळ पोह्यांचा चिवडा करत असण्यासाठी तो वापरतो, तो वापरला तरीसुद्धा चालेल, पण आपल्या नेहमी घरामध्ये हे पोहे करण्यासाठी पोहे तर असतातच. आता बघा ह्याचा चुरा जी खाली घाण आहे ती किती निघाली बघा आणि इथं आपले हे स्वच्छ असे पोहे झालेत. आता बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा हे आपण बेसन पीठ जे मळून ठेवलं होतं ते छान प्रकारे भिजलं गेलं आहे. आपण शेव करत असल्यामुळे आपल्याला हव्यात अशा शेवच्या चकत्या. तर इथं बघा एक दोन नंबरची आहे आणि एक तीन नंबरची आहे. तर जी दोन नंबरची आहे ना ती चकती मी घालत आहे, म्हणजे शेव ना आपली बारीक होते. तुम्हाला जर मोठी शेव हवी असेल ना तर मोठी चकती घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण मळलेला बेसन पिठाचा गोळा ना ह्याच्यामध्ये घालून दाबून घेणार आहोत आणि हा असा सोऱ्या आपण पॅक करून घेणार आहोत. जण ह्याला सोऱ्या, साचा किंवा शेवगा असं सुद्धा म्हणतात. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढईमध्ये ना तेल हे अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं का नाही आपल्याला चेक करायचं आहे थोडंसं पिठाचा गोळा टाकून. तेल हलकं आपलं गरम झालेलं आहे, मग आपण ही शेव ह्याच्यामध्ये पाडून घेणार आहोत. गॅस मध्यम तो बारीक ठेवायचा, कारण हे तेल गरम झालेलं आहे. जशी आपण शेव ह्या तेलामध्ये पाडू ना त्याची वाफ आपल्या हाताला बसली जाते त्याच्यामुळे. आता छान अशी बघा शेवगा जो आपला आहे ना, जो सोऱ्या किंवा साचा म्हणतात, तो गोल गोल फिरून घ्यायचा, म्हणजे सगळीकडं पातळ अशी आपली शेव पडली जाते आणि छान प्रकारे तळली जाते. आता शेव पाडून झाल्यानंतर आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि तळून घ्यायची. शेव ही बारीक तुम्ही गॅसवरती तळत बसला तर तेलकटसुद्धा होईल आणि कडक होईल, कुरकुरीत खुसखुशीत हवी अशी होणार. शेव ना आपल्याला छान अलटी पलटी करून तळून घ्यायची, म्हणजेच की सगळीकडं तळायला हवी असा रंग येऊसपर्यंत छान तळली ना तर खायला देखील छान चविष्ट अशी आपली ही शेव लागते.
ही शेव
आता झाऱ्याच्या मदतीने ही शेव आपण बाहेर काढून घेणार आहोत. बघा किती छान दिसते आपली इथं शेव. ही तळलेली शेव ना आपण एका चाळणीमध्ये काढणार आहोत, म्हणजेच की जरी एक्स्ट्राचं तेल असेल ना तर त्या चाळणीतनं खाली निघेल ना म्हणून. आता बाकीची शेव जी आहे ना ती सुद्धा आपल्याला अशीच पाडून घ्यायची आहे बरं का. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी ना तुम्ही एकदाच अशी शेव बनवून ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये ठेवली ना तर छान कुरकुरीत राहते. ज्यावेळेस आपण हे शेवचं पीठ मळत होतं बघा, बेसन पीठ चाळून घेतलं ना त्याच्यामध्ये तुम्ही ना पाव कप इतकं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. अगदी छान कुरकुरीत शेव होते, पण अशी सुद्धा छान कुरकुरीत होते बरं का. आता बघा बाकीची संपूर्ण शेव इथं तळून झाली की आता आपण त्याच तेलामध्ये ना पोहे तळून घेणार आहोत. पोहे अगोदरच आपण स्वच्छ करून ठेवलेत. आता थोडे थोडे घालणार आहोत आणि तळून घेणार आहोत.
हे तळत
तसं ना गॅस बारीक ठेवायचा नाही, मध्यम तो फास्टच ठेवायचा. पोहे जास्त लालसरसुद्धा होऊ द्यायचे नाही, ते छान फुललेत असे वाटले की आपण लगेच काढून घेणार आहोत. पोहे तळत असताना ना एकदम जास्तीचे घालायचे नाहीत, कारण ते तेलामध्ये टाकल्यानंतर भरपूर फुलतात. एकदम जास्तीचे तेल तेलामध्ये पोहे झाले तर त्यांना फुलायला चान्स मिळणार नाही, म्हणून थोडे थोडे पोहे घालून तळून घ्यायचे. बघा तेलामध्ये जरी थोडे पोहे घातले ना तर छान प्रकारे ते फुलून वरती येतात.
छान इथं आता जस जसे तळे ना तसे चाळणीवरती मी टिश्यू पेपर काढून घेतलाय आणि त्याच्यामध्ये तळलेले पोहे काढत आहे.
आहे.
पोहे आपले संपूर्ण तळून झाले की इथं घेतलेले हे फुटाणे डाळ किंवा हिला भाजकी डाळ सुद्धा म्हणतात. तर साधारण एक छोटी वाटी इतकं भरून घेतलेलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर शंभर ग्रॅम इतकी ही फुटाणे डाळ घेतलेली आहे. फुटाणे डाळ लगेच भाजली जाते कारण का ती अगोदरच भाजलेली असते ना, त्यामुळे ही तर भाजायला वेळ लागत नाही. आता फुटाणे डाळ आपली ही तळून झाली की त्याच तेलामध्ये आपल्याला घालायचे शेंगदाणे. तर शेंगदाणे इथं पाऊण कप इतकं वापरलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला छान ह्याच्या सालं जे आहेत ना वरचे ते तडतडूस उडूसपर्यंत तळून घ्यायचे आहेत, नाहीतर शेंगदाणे आपले नरम होतात ना, म्हणून चांगले तळून घ्यायचे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, हे पूर्णपणे तुमच्या आवडीनुसार आहे. शेंगदाणे तळून झाले तर एक छोटी वाटी इतके हे खोबरं घेतले, पातळ उभ्या स्लाइसमध्ये चिरलेलं. शे हे आपलं खोबरंसुद्धा ना छान खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा असा रंग येऊसपर्यंत. आता शेवटी मात्र आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान चुरचुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा अगोदरपेक्षा छान असा कढीपत्ता आपला तळून झाला आहे, तो सुद्धा आपण काढून घेऊयात. आता सर्व जिन्नस जे आहे तेलामधले ते आपले तळून झालेले आहेत.
बघा
आपण दोन कप बेसनचं पीठ घेतलं होतं ना, त्याच्यापासून आपली इतकी शेव झालेली आहे. आणि शेव बघा अगदी छान कुरकुरी झाले आणि अजिबात तेलकट झालेली नाही.
नाही.
शेव बघा तुम्हाला म्हटलं होतं ना अजिबात तेलकट होत नाही, बघा अजिबात तेलकट झाली नाही. हात ज्यावेळेस मी चोळते बघा हाताला जरासुद्धा तेलकटपणा नाही.
आता
आपल्याला ना ही शेव अशी चुरून घ्यायची. तर आज आपण करत आहोत पोह्यांचा चिवडा, करायला सोपा आणि खायला एकदम टेस्टी. आता बघा मुलांच्या शाळेला सुट्ट्या पडल्यात, मुलांना काहीतरी चटरपटर खायला हवं. मुलं घरामध्ये असले की नुसती डब्यांची शोधाशोध.
आणि मस्त
मग तुम्ही असा पोह्यांचा चिवडा एकदा केला तर अगदी महिना ते दोन महिना अजिबात खराब होत नाही. आता बघा तुम्हाला वाटत असेल हे पोहे तळून घेतले म्हणजे किती तेलकटपणा असेल ह्याच्यामध्ये, पण बिलकुलसुद्धा नाही. हे पोहे अजिबात तेलकट होत नाही, अगदी कुरकुरीत आपले हे पोहेसुद्धा झालेत.
आणि
आता ह्या चिवड्यासाठी आपण मसाला करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमच काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. एक चमचभर आमचूर पावडर किंवा चाट मसाला घालू शकता. दीड चमच इतकी साखर घातलेली आहे आणि आपण मिक्सरलाही छान बारीक करून घेणार आहोत. मग सर्वांचा ना छान असा एकजीव तयार होईल. बघा सर्व जिन्नस छान एकसारखे बारीक झालेत आणि इथं आपला हा चिवड्यासाठी मसालासुद्धा तयार झाला. आता आपल्याला एक मोठी परात घ्यायची आहे, म्हणजे सर्व जिन्नस आपण एकत्र करू ना म्हणून. आता तळलेले आपण पोहे ह्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला आपण केलेला मसाला घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला नाही तर दीड चमच इतका मसाला घातला आणि ह्या पोहेला असा चोळून घेणार आहोत. पण चोळत असताना अलगद हाताने चोळून घ्यायचं.
कारण
हे पोहे तळून घेतल्यामुळे छान कुरकुरीत झालेत. मग ना हे आपले जे पोहे आहेत ते लगेच तुटू शकतील ना म्हणून हलक्या हाताने चोळून घेणार आहोत. मला मसाला जरा कमी वाटला म्हणून आणखीन एक चमच मसाला घातला आणि छान असं चोळून घेतलं. बघा पोह्याला सगळीकडे मसाला लागलेला आहे, पण पोहे गरम असतानाच हा मसाला असा चोळून घ्यायचा आहे बरं का. आता आपण तळलेले जे स सर्व जिन्नस होते ना ते घालून घेणार आहोत. खोबरं, शेंगदाणा, त्याचबरोबर फुटाणे डाळ, कढीपत्ता आणि जी आपण तयार केलेली शेव होती ना घरीच, तर ती शेव घालणार आहोत. मी थोडीशी शेव नाही तर बाजूला काढून ठेवली, कारण मुलांना अशी शेव खायला फार आवडते ना म्हणून.
आता हा वरून आपण सगळे जिन्नस घातले ना त्याच्यामुळे आणखीन थोडासा आपण मसाला घालणार आहोत. आणखीन म्हणजे एक अर्धा चमच इतका मसाला घातला आणि पुन्हा सर्वांचा छान असं आपण एकजीव करून घेणार आहोत. हातानेच करून घ्यायचं म्हणजे मसाला ना सगळीकडे ह्या चिवड्याला लागला जातो. बघा तुम्हाला वरून बघूनच समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा थोडासा चिवडा हातावरती घेऊन टेस्ट करून बघितला तर याच्यामध्ये तिखटाचं मिठाचं प्रमाण अगदी बरोबर आहे, म्हणजे वरून काहीच घालण्याची गरज नाही. आता बघा हा मसाला आपला इतका उरलेला आहे, म्हणजे थोडा थोडा करून घालायचा, आपल्याला अंदाज लागतो. आता हा उरलेला मसाला मी परत कधी ना चिवडा करेल त्यावेळेस वापरेन. आता ज्यावेळेस आपण शेंगदाणे फुटाणे खोबरे तळून घेतले ना त्यावेळेस तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे काजू बदाम आणि मनुके हे सुद्धा तुम्ही तळून ह्याच्यामध्ये घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा तुम्हाला इथं चिवडा बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. हा दिसायला इतका छान दिसतो ना, त्याची टेस्टसुद्धा इतकी छान आहे बरं का. आणि तुम्ही एकदा चिवडा हा घरामध्ये केलात ना तुम्हाला नेहमी हा चिवडा कर म्हणतील, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. तुम्हाला वाटत असेल पोहे तळून काढले म्हणजे हा तेलकट झाला, पण इथं मी हातावरती घेऊन दाखवते, अगदी पोह्यांचा चुरासुद्धा करून दाखवते. अजिबात हा आपला चिवडा तेलकट झालेला नाही. हा चिवडा करण्यासाठी ना आपण जे साहित्य वापरलं ते सगळं घरामध्ये असणारं वापरलेलं आहे. तुम्हाला याच्यातलं साहित्य कुठलंच बाहेर आणावं लागणार नाही. एकदम छान टेस्टी असा चिवडा तयार होतो. नक्की थोडं तर प्रमाणामध्ये तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचा चिवडा कसा झाला आहे, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. बाहेरचे चटरपटर कुरकुरे असलं मधल्या वेळेत खाण्याला देण्याच्या ऐवजी तुम्ही असा एकदा चिवडा बनवा, अगदी महिना ते दोन महिने खराब होत नाही. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.